जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने पिंपळनेर येथे 4 आणि 5 जून रोजी राष्ट्रीय ग्रामीण अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय ठसा उमटवणाऱ्या मंजू ठाकरे यांना जिजाऊ रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड द्वारा आयोजित पहिले राष्ट्रीय ग्रामीण महाअधिवेशन 4 आणि 5 जून रोजी धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे उत्साहात संपन्न झाले. या निमित्ताने महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. त्या अनुषंगाने एक गृहिणी असताना सुद्धा सांस्कृतिक क्षेत्रात आपला उल्लेखनीय ठसा उमटविणाऱ्या आणि महाराष्ट्राची लावणी ही लोककला राज्यातील विविध भागात सादर करून प्रेक्षकांची मने जिंकणाऱ्या अमरावतीची लेक मंजू ठाकरे यांचा जिजाऊ रत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याला अधिवेशनाच्या प्रथम सत्राच्या उद्घाटक मनकर्णा मराठे, जिजाऊ ब्रिगेडच्या आंतरराष्ट्रीय समन्वयक मयुरा देशमुख, मराठा सेवा संघाचे चंद्रशेखर शिखरे, प्रदेश कार्याध्यक्ष अर्जुन तनपुरे, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष माधुरी भंदाने, महासचिव स्नेहा खेडेकर, कोषाध्यक्ष कांचना उल्ले, प्रदेश सदस्या सत्यभामा खेडेकर, सुप्रसिद्ध व्याख्याता आणि जिजाऊ ब्रिगेडच्या प्रवक्त्या शिप्रा मानकर, अंजली भोसले, विद्या भापरे, नूतन पाटील, भारती भंदाने, आरती बोदरकर, सुजाता चव्हाण, अश्विनी भाबरे, सोनाली भंदाने, मंजुळा पाटील, भारती अहिरे आदी उपस्थित होत्या.
काय रे झाले का तुला सुखले नाहणे आले, मायही सांगे अर्थ मायेचा, मायही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. चांदण्याचा फूल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली, खेळण्याचे होते वय अंगणाची होती सय, सोवळा मनात माझ्या भरेना माझा आशय, खपले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट, हाती अमृताचा वसा साथ देई माझा सखा, त्याच्या उताठ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. दाटून न येता मेघ भरी आकाश ओझर, मायही व्रताची जपता झाले घराचे देऊळ. झिजे पाहिली होऊन जन्म चंदना सारखा, त्याच्या घाट डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.